जिल्ह्यातील 8 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. कोल्हापूर येथील पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी सोमवारी पोलीस दलातील 8 पोलीस निरीक्षकांच्या कोल्हापूर जिल्ह्यात बदल्याचे आदेश काढले आहेत. यात प्रामुख्याने राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांची शहर वाहतूक विभागाकडे झाली असून त्यांच्या ठिकाणी सुशांत चव्हाण यांची वर्णी लागली आहे. बदली झालेल्या अन्य अधिकारी यांचे नावे खालीलप्रमाणे: प्रमोद शिंदे, जिल्हा विशेष शाखा; सुशांत चव्हाण, राजारामपुरी; महेश इंगळे, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग; अनिल तनपुरे, शहर वाहतूक विभाग; नंदकुमार मोरे, सायबर पोलीस विभाग; राजू तहसीलदार, पासपोर्ट विभाग; किरण लोंढे, भुदरगड आणि सचिन पाटील, शिवाजीनगर यांच्या बदली झालेल्या समावेश असून त्यांची तात्काळ बदलीच्या ठिकाणी हजर होण्याचे आदेश दिले आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.